नमस्कार बालमित्र हो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना मला खूप अभिमान वाटत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण भारताचे एक गौरवशाली योद्धा आणि शासक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी गनिमी कावा हे युद्धनीती अवलंबून शत्रूचा पराभव केला. ते केवळ एक पराक्रमी योद्धा नाही तर उत्तम प्रशासक, लोककल्याणकारी राजा आणि नीतिमान नेता होते. त्यांनी आपल्या पराक्रमाने, शौर्याने आणि कुशाग्र बुद्धीने मुघल आणि आदिलशाही यांच्याशी प्रभावीपणे सामना केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र म्हणजे पराक्रम, धैर्य आणि त्यागाचा महान आदर्श आहे. त्यांचे कार्य, विचार, शिकवण, शिस्त आणि नेतृत्व आपल्याला प्रेरणा देते. आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. आपल्या देशासाठी आणि समाजासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.